कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात 53व्या विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पद्मश्री डॉक्टर के.एच. घरडा विज्ञान नगरीत आयोजित या प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री yogesh kadam यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झाले. जिल्हा परिषद रत्नागिरी, पंचायत समिती शिक्षण विभाग खेड, घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology आणि जिल्हा परिषद शाळा नवीन नंबर 1 यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. खेड तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील तब्बल 210 विज्ञान प्रतिकृतींनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला आणि त्यांच्या वैज्ञानिक विचारांना या प्रदर्शनामुळे एक सुंदर व्यासपीठ मिळाले आहे. घरडा विज्ञान नगरी परिसर विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या गर्दीने गजबजून गेला आहे. केवळ प्रतिकृती सादर करणारेच नव्हे, तर विविध मॉडेल्सची पाहणी करण्यासाठीही शेकडो विद्यार्थ्यांनी उत्सुकतेने गर्दी केली आहे. गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. नव्या पिढीमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी आवड निर्माण करणारे तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारे हे प्रदर्शन उद्याही सुरू राहणार आहे.
घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology मध्ये आज विज्ञान प्रदर्शन लागलेलं आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. खूप मुलं आलेले आहेत. बाईत साहेबांचे धन्यवाद आणि तुम्ही व्हिडिओग्राफी करत असल्यामुळे तुमचेही धन्यवाद. अच्छा.
आपल्या खेड तालुक्याचं 53वं हे विज्ञान प्रदर्शन आहे. वर्षभरामध्ये विज्ञान प्रदर्शन संबंधी अनेक उपक्रम सुरू असतात, परंतु प्रतिकृती सादर करणे हा जो महत्त्वाचा भाग आहे तो या दिवशी सुरू झालेला आहे. 3 तारखेला काल मांडणी झाली, आज 4 तारखेला उद्घाटन आणि उद्या 5 तारखेला बक्षीस वितरण आणि समारोप असेल. आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. विशेष करून या घरडा इन्स्टिट्यूटचे विश्वस्त हे सुद्धा या ठिकाणी आज उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.